हॅलो, कसे आहात? मस्त ना? मी पण मस्तच. तर बरेच दिवस झाले, दोन चार दिवस झाले आपले व्लॉग्स, मिनी व्लॉग असतील किंवा व्लॉग असतील ते अजिबातच कंटिन्यू नाहीत येत, कारण मी आलेले आहे माझ्या माहेरी. कारणही तसंच आहे. तर बाळाला एक वर्ष होण्यासाठी अजून एक महिना टाईम आहे, पण बाळाची जी आत्या आहे, जी की आपल्याला नाव ठेवण्यासाठी आत्या लागते, आत्याशिवाय तो कार्यक्रम अपूर्णच आहे. तर मग त्याचसाठी मी इकडे आलेले आहे. कारण काय आहे की बाळाची जी आत्या आहे तर त्या आत्याची डिलिव्हरी नेमक्या बाळाच्या बर्थडेच्या आसपासच येते. मग त्यानंतर तर आपण तो कार्यक्रम करूच शकत नाही. मला बर्थडे आणि नामकरण दोन्ही एकत्रच करायचं होतं, पण आता अशी अडचण आहे, त्यामुळे मग मी म्हटलं की अगोदर आपण नामकरण करून घेऊया, बारसं करून घेऊया, कारण ते राहिलं की तसंच राहून जाईल आणि नंतर बाळाला देखील एक वर्ष पूर्ण होऊन जातील. मग हा जो कार्यक्रम आहे तो बारसा आहे ते आपण एका वर्षाच्या आतच करू शकतो. अगोदर करायचं होतं पण काही कारणांमुळे मला ते नाही करता आलं, त्यामुळे मी असं ठरवलं की बर्थडे आणि बारसं दोन्ही आपण एकत्रच करूया. असो, तर आज आहे सोळा तारीख आणि आज त्याचं नामकरण सोहळा आहे, बारसं आहे आणि आजचा दिवसही स्पेशल आहे, कारण आज आहे छत्रपती संभाजी राजे यांचा राज्याभिषेक दिन सोहळा. तर त्याच निमित्ताने मी ही तारीख सिलेक्ट केली. बाळाचं नाव काय ठेवले त्याचं किंवा काय ठेवणार आहे याचा देखील मी तुम्हाला व्लॉग नेक्स्ट व्लॉग बनवेनच, त्यामध्ये तुम्हाला समजूनच जाईन. आपले व्लॉग कंटिन्यू आले नाही कारण या सर्व कार्यक्रमांची तयारी करायची होती आणि या तयारीमध्ये मी होते, त्यामुळे मिनी व्लॉग्स असतील किंवा व्लॉग असतील ते मी अपलोड केले नाही किंवा आपले ते कंटिन्यू आलेलेच नाहीत. असो, तर हा जो कार्यक्रम आहे तो मी हॉलमध्येच घेतलेला आहे. त्या हॉलमध्ये आमचं अजून एक ऑलरेडी फंक्शन झालेलं आहे, म्हणजे माझ्या भैयाचं लग्न झालेलं आहे, त्याच हॉलमध्ये मी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर बघूया, मी तो व्लॉग देखील तुमच्याशी नक्की शेअर करेन. नामकरण हे झालं पाहिजे, कारण ते सोळा संस्कारापैकी एक आहे आणि ते राहिलं की राहूनच जाईल. आत्याशिवाय तो कार्यक्रम अपूर्णच आहे. सो बड्डे काय नंतर येऊ शकतो किंवा दरवर्षी बड्डे हा येतोच, म्हणलं अगोदर आपण त्याचं नाव ठेवून घेऊया. सर्व तयारी ही झालेली आहे, सर्व शॉपिंग असतील, कपडे असतील वगैरे ते सर्व तयारी झालेली आहे. इव्हेंटचं मॅनेजमेंट, जसं कार्यक्रम कुठे आहे, तिथलं स्वरूप वगैरे सगळं जाणून घेतलेलं आहे, सर्व फिक्स झालेलं आहे. तर आज काही पाहुणे येणार आहेत. संक्रांतीच्या राड्यामुळे कोणी अगोदर येऊ नाही शकलं, कारण जसं त्याचे विडे असतात, हळदी कुंकू असतं, तर ते सगळं त्यांनी ज्यांनी कंप्लीट केलेलं आहे आणि आज सर्व पाहुणे येणार आहेत. सो तुम्हाला देखील मी नामकरण सोहळ्याचा जो व्लॉग आहे तो तुम्हाला मी नक्कीच दाखवेन. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट जी की आता झालेली आहे ती म्हणजे मी चार ते पाच वर्ष झालं सुरतमध्ये राहते, गुजरातमध्ये राहते, तर तिकडे आपल्या पद्धतीची संक्रांत होत नाही. म्हणजे वौसा वगैरे आपण देवळात ववसण्यासाठी जातो, वौसा घेतो, विडे घेतो, हळदी कुंकू घेतो, तर या गोष्टी तिकडे होत नाहीत. तर तिकडे जळगाव खानदेश भागातील, धुळे भागातील देखील भरपूर लोक आहेत, पण त्यांच्याकडे सेलिब्रेट नाही केली जात जसे आपल्या महाराष्ट्रामध्ये, म्हणजे आपल्या साईडला, या साईडला सेलिब्रेट केली जाते तशी तिकडे होत नाही. म्हणजे धु खानदेश, धुळे, जळगाव या भागामध्ये नाही सेलिब्रेट होत. आपल्यासारखी जशी संक्रांती असते तशी ज्या काही आपल्या रूढी असतील, ज्या काही आपली परंपरा असेल ते तिकडचं जराशी वेगळी पद्धत आहे आणि आपल्याकडची थोडी वेगळी आहे. त्यामुळे मी चार ते पाच वर्ष झालं संक्रांती माझी व्यवस्थित झालीच नाही. पहिल्या वर्षी तर कोरोना होता, तर ती त्यावेळेस देखील मंदिर बंद होते आणि मी ती संक्रांत होती ती यांच्या मामीकडे केली होती, म्हणजे त्या वापीला राहायला होत्या, तिकडे माझी पहिली संक्रांत मी केली होती. कोरोना असून देखील ती संक्रांत झाली आमची, व्यवस्थित झाली. पण मंदिर मात्र बंद होते. मंदिराच्या बाहेर सगळं ववसा वगैरे घेतं, ववसणे वगैरे हा कार्यक्रम झाला होता. आणि यावर्षी अगदी मस्त असा माझा हा कार्यक्रम झालेला आहे. म्हणजे मी प्रॉपरली देवळामध्ये जाऊन सगळं बायका वगैरे आम्ही मिळून ववसलं वगैरे एकमेकांना, देवळात गेले मी. त्यानंतर शेजापाजारी मी ते सर्वांच्या घरी हळदी कुंकवाला गेले. ज्याच्या ज्याच्या त्याच्या घरी म्हणजे कुणाकुणाकडे विडे असतात त्यांच्याकडे गेले. खूप मस्त वाटलं मला की मी हे पहिल्यांदा सगळं अनुभवते, करते. म्हणजे पाहिलं होतं पण कधी माझी वेळ आली नाही. तर आज यावेळेस मी सर्व केलेलं आहे. आणि माझं देखील मी रात्री आमचं बोरन्हाण केलं बाळाचं, किंक्रांतच्या दिवशी. काल किंक्रांत होती आणि बाळाचं बोरन्हाण केलं आणि खूप मस्त वाटलं मला. सर्व लेडीज पण आले होते. मग बोरन्हाण आणि माझं हळदी कुंकू असतं, आपण वाण वगैरे देतो, तर ते देखील आम्ही दोन्ही एकत्र सेलिब्रेट केलं आणि खूप मस्त असा माझा हा अनुभव होता. आणि असं सर्व एकत्र येतात त्यामुळे खूप भारी वाटतं. गुजरातला असं मला काही करता येत नाही, तर इथे मस्त वाटलं मला, खूप छान वाटलं. पहिला तर अनुभव होता, छान वाटलं. तर बघू. आणि अशी पहिल्यांदा असं फंक्शन काही केलं किंवा काही सण, आपले महाराष्ट्रातले आपले सर्व सण खूप छान आहेत, एकत्र येण्यासारखे आहेत. लेडीजला एन्जॉय करता येतं, त्याच निमित्ताने लेडीज एकत्र येतात, एन्जॉय करतात. आणि आपले सर्व सणांच्या मागं काहीतरी कारण असावं, त्यामुळे लेडीज अगदी फ्रेश राहतात, मस्त वाटतं ना. त्याच निमित्ताने आपण एकत्र वगैरे येतो, जरा काहीतरी रोजच्या जीवनामधून थोडंसं वेगळं पण एखादा दिवस वेगळा म्हणून छान वाटतं की आपले असे सण सु सणसूद येतात. तर छान झालं सगळं. आणि हो, आता हा ह्यावेळेस सेलिब्रेट केलं ना, त्यामुळे मला इच्छा आहे की मी प्रत्येक सण असेल, आपला प्रत्येक उत्सव असेल, तो असाच आनंदाने सेलिब्रेट करेल. त्यामुळे इच्छा आहे माझी की प्रत्येक सण असेल किंवा उत्सव असेल आपला आनंदामध्ये सेलिब्रेट करायचा आणि भरपूर मस्त एन्जॉय करायचा आहे. तर चला मग आपला व्लॉग आहे तो इथेच एंड करूया. भेटूया अशाच पुढच्या छान अशा व्लॉगमध्ये. आणि तुम्हाला विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स पाहायला मिळतील. तर चला जाता जाता तुम्हाला माझ्या घराची झलक दाखवते एक. म्हणजे हे आहे माझ्या माहेरचं घर, याची याचा व्लॉग मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तरी देखील तुम्हाला एक झलक दाखवते.